आता आम्ही चाललेलो आहोत घरी. सगळीकडचं फिरून वगैरे झालेलं आहे. छान असं बड्डेचं जे जे प्लॅनिंग केलं होतं नवऱ्यानं मुलानं ते पूर्ण झालेलं आहे.
हे अजून मध्ये का थांबले?
संध्याकाळचे वाजलेत पाच आणि आता आम्ही निघालोय घरी. तर आज ना मी बसले बघा आता मागे, मला घातले मागे इकडे. का का सांगू काय, कारण की भक्ती इकडे माझ्या बाजूला बसले आणि गौरांग ड्रायव्हिंग करतोय. आणि थांब ना एकच मिनिट, नको थांब ना एकच मिनिट थांब.
पुढे नेते
हा हे बघ इकडे गौरांग ड्रायव्हिंग करतोय, मिस्टर बाजूला बसलेत आणि आम्हाला दोघींना घातले मागे.
आणि
हा एवढ्या लांबून जर आवाज ह्या गाडीच्या ह्याच्यामधून आला असताना लय झाला असता.
पप्पाचीच बाबा
अगं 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 झोप झोप झोप. भक्तीला अशी मागे सीटवर बसल्यानंतर ना, थांबा माझी पर्स नवीन एक तर आहे, चिंगरू नको.
सगळ्याची काय जागा बदलणार नाही लवकर, सगळ्याची लवकर जागा बदलणार नाही.
तर मागे बसल्यानंतर मला ना कसं तरीच होतं एकतर,
त्याच्या तिकडची खिडकी खरं
कसं वाटतंय कसं
आवडतच नाही मला अजिबात मागे बसायला.
पण मागे बसू, मागच बसू असं.
मागच बसायचं आता. दादा गाडी चालवणार मागच.
हे हे अशी जी तंगडे कुठे पण असतात म्हणून ती असं म्हणजे गाडीत पाच लोक बसतात ना, तर भक्ती म्हणते की पाचवा व्यक्ती कोण नकोच, कारण की ही सीट फक्त दोघांना, जर गौरांगला आणि भक्तीला इथे दोघं जण बसतात ना, ही सीट पूर्ण रिकामी गावते.
मागे कुठली पुढे होतो कुठे फोर व्हीलर होती तेव्हा बाबा त्याने आता होती तीच्या शेवटच्या टायमाला ती भंगार रिटर्न घेतली
मग महिला हे असे तंगडे इकडं तिकडं वरती काचेला शंभर वेळा इकडं झोपणार उठणार असे हे ना, हे फेरे करायला मिळत नाहीत ना, त्याच्यामुळं ती म्हणते नको.
दहा पंधरा दिवस
पाच तिघ जण मागे बसले की मग हलताच येत नाही, एकदम असं करून बसावं लागतं, मग ते कोणाला गाडीत घ्यायलाच बघत नाही. तर चलो, thank you so much mister India नवरोबा. गौरांग एक ड्रायव्हिंग शिकलाय म्हणून बरं झालं. गौरांग आमचा आठवी पासून गाडी चालवते. आठवी आहे ना रे, लॉकडाऊनच्या तेव्हाच की, होय आठवी नववीला.
आठवीला होता कुठं? लॉकडाऊनच्या वेळेला दहावीला होता.
नाही नाही चार वर्ष झाली एक.
हा बरोबर, दीदी दहावीला होती.
हा ब प्राची दहावीला होती, हा आठवीला होता. आठवी पासून गौरांग गाडी चालवते फोर व्हीलर.
आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, पाच.
म्हणजे आता जवळपास हा मग पाच पाच सहा आता म्हणून तर आता व्यवस्थित चालवतोय ना, म्हणून बिंदास्त.
रोड तर जमली ना आता. पहिला असं रोडवर कुठल्या घेऊ काय ते
पण अजून लायसन काढलेली नाहीये, कारण की अजून वय बसत नाही, अठरा वर्ष पूर्ण झालेली नाही, त्याच्यामुळे लायसन काढायचे आहे.
खाली बरोबर
लायसन काढल्यानंतर बिंदास्त आम्हाला दोघांना ना व्हिडिओसाठी फिरायला बघा.
मग गाडी मोकळी इकडे राहायचं, लक्षात ठेवायचं.
ह्यांना हे हिला किरकिर किडा
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हिला ना मागे बसायला सुद्धा भीती वाटते, दादा गाडी चालवत आहे आणि मग सांगते दोघं फिरायला जातो आज.
तेव्हा लायसन असणार ना, तेव्हा आम्ही फिरू कसंही.
कसं तर असं ना, गाडी चालव दादा चालवत असला तरी मम्मीला भीती वाटते गाडी चालवतोय.
आता हिला हे किरकिर किडा आणि दोन नंबरचा खडूस म्हणजे नवरोबा, ह्या दोघांना पण कुठे घेऊन जाणार आहे. आमचं आम्ही दोघं जण माई लेकरं ना, आम्ही दोघं जण सगळीकडे फिरणार आहे कारण की तो माझं पोरग असं पण फोटोग्राफर आहे, व्हिडिओ
आपण पण जाऊया का पप्पा? आई शपथ, कधी मस्का लावायला तुला हरभऱ्याच्या झाडावर चढवायला.
कधी
मस्का लावत नाहीये, खरं खरं सांगायला लागले.
रविवारच्या जागी सोमवार यायला लागणार.
तर आ?
रविवारच्या जागी सोमवारी जायला लागणार.
रविवारच्या जागेला सोमवार यावं लागणार. दादा सोमवारी सुट्टी आहे.
हा, सोमवारची सुट्टी त्याला असते नाही काय. तर असं चलो आता छान फिरून झालेलं आहे. आणि मी आता ना थोडंसं लाल भडक आमची जी गाडी आता तुम्ही बघाल ना तर एवढी हातानं असं लिहिल्यानंतर ना पूर्ण बोटं अशी म्हणजे पूर्ण अक्षर क्लिअरमध्ये दिसत आहेत ना, अशी गाडीवरती धुळीनं झाले सगळी आतून बाहेरून.
ते काय
पहिलं सर्व्हिसिंगला सोडायला पाहिजेत.
आता कधी चौसष्ट झालं गेले तर मित्राला विचार काय वेगळंच करायला लागला.
असे लाल भडक झाले. कोकणातली माती घेऊन चालली मी. तसं कोकणमध्ये गगनबावडा एवढं काही येत नाही, आपल्या कोल्हापूरमध्येच येतो, पण माती लाल भडक चिऱ्याची
कामाला
कामं दिले की गाडी बंद करण्यात आलाय.
माती आहे ना ती. तर आता पाच वाजलेले आहेत, आम्हाला जाऊन पोचायला अजून दीड दोन तास लागेल, म्हणजे सात वाजेपर्यंत, साडेसहा सात वाजेपर्यंत आम्ही जाऊन पोचू.
स्वतःला करून देऊया का?
आणि त्याच्यानंतर मग थोडंसं फ्रेश होऊन चेंज वगैरे करून मग संध्याकाळचा प्रोग्राम, तर ते तो पण तुम्हाला दाखवते आमचा काय आहे तो, ते पण व्हिडिओ बनवते.
त्याकडे सोडायला त्याला पैसे द्यायला लागणार हो. करते का काय करते पैसे द्यायला लागणार ना. विचार तर लेबर
जरा सावकाश घे रे भावा. ट्रक आहेत या रोडला जास्त आणि ऊसाच्या गाड्या, कारण की इकडे आहे डी वाय पी साखर कारखाना, तर त्याच्यामुळे ह्या रोडला खूप साऱ्या ऊसाचा रस काढून टाकला त्याने.
ऊसाचा रस.
रस्त्यात ऊस पडला होता, त्याच्यावरून चाक गेला, खटकन आवाज आला. तर चलो आता घरी घरी गेल्यानंतरच बघू काय संध्याकाळचं प्लॅनिंग होतंय ते, आणि तेव्हा तुम्हाला दाखवते.
तुम्हाला
तर आमच्या इकडचे फिरायचे व्हिडिओ संपलेले आहेत फायनल.
आवाज मला काय आला आहे. जॉईंट घासा.
किती किती गर्दी आहे.